नमस्कार मी आशा माळी आपण पाहता द डिस्कडिव्ह न्यूज द डिस्कडिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शाळेत काही खेळ घडामुळे डोंबिवली एम आय डी सी विभागातील भीषण स्फोटमुळे मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांचे वारसा नाव परिसरातील राहत्या घरांचे नुकसान भरपाई करता झालेल्या पंचनाम्यानुसार रोख रकमेतील नुकसान भरपाई तातडीने अदा करण्याची यावी तसेच येथील नागरिकांच्या आरोग्य जीवितास धोका निर्माण करणाऱ्या कंपन्याचे तातडीने स्थलांतर आणि येथील प्रकल्पग्रस्त शेतकरी भूमिपुत्रांना डोंबिवली एम आय डी सी विभागातील भीषण स्फोटामुळे मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना वारसा न व परिसरातील राहत्या घरांचे झालेल्या पंचनाम्यानुसार रोख रक्कम नुकसान भरपाई तातडीने अदा यावी तसेच नागरिकांच्या आरोग्य जीवितात धोका निर्माण करण्याच्या कापण्याचे करणाऱ्या तातडी स्थलांतर आणि येथील प्रकल्पग्रस्त शेतकरी भूमिपुत्रांना बारा पॉईंट पन्नास विकसित भूखंडाचे वाटप करण्यात यावे याकरिता येथील नुकसानग्रस्त बांधित शेतकरी पुत्रांच्या कामासाठी अनुदान केमिकल कंपनी स्फोटानंतर आता सत्तावीस गाव सर्वपक्षीय समिती आणि कामा कल्याण अंबरनाथ मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन यांच्या आता केमिकल कंपनी हटाव या मुद्द्यावरून वातावरण पेटण्याची शक्यता आहे क्लोजर नोटीस दिल्यानंतर काल एम आय डी सी कार्यालयात कारखानदारांचा मोर्चा काढण्यात आला होता सत्तावीस गाव संघर्ष समिती अंतर्गत आठ वर्षापूर्वी झालेल्या प्रोबेस स्फोट आणि आता आठ दिवसापूर्वी झालेल्या अनुदान कंपनी स्फोट यातील मृतक नातेवाईक आणि जखमींना झालेल्या स्फोटाच्या अंतर्गत मदत मिळवून देण्यासाठी आणि भूमिका ठरविण्यासाठी संघर्ष समितीची एक बैठक आयोजित करण्यात आली होती यामध्ये येथून कंपनी हद्दपार केल्या पाहिजे शासनाने जर निर्णय घेतला त्याला आमची इच्छा आहे तर आम्ही इथून राहणार नाही आणि हा निर्णय कारखानदारांचा आहे आता यावर प्रशासन काय निर्णय घेईल ते पाहावं लागेल जी, जी भूमिका आहे त्या भूमिके बद्दल आम्ही संघर्ष समितीची आमची अशी भूमिका आहे की त्यांच्याबरोबर आम्ही संयुक्तप्रमाणे एक मिटिंग करणार ते मिटिंगचा पुढाकार घेण्यासाठी आमचं पत्र हे पोलीस स्टेशनला असणार कारण भविष्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून आमची भूमिका असे की कामावाले जे आहेत आजपर्यंत त्यांनी जे काही मागच्या दोन हजार सोळा साली पण अशीच भूमिका घेतली होती दोन हजार सोळा साली जवळजवळ पंधरा वीस लोकं ठार झाली आता सुद्धा पंधरा वीस लोक ठार झाले अनेक लोक बेपत्ता आहेत अनेक लोकांचं नुकसान हजार लोकांचं नुकसान झालेलं आहे मग आत्ता जर नुकसान झालं त्यावेळेला पण त्यांनीच भूमिका घेतली आता पुढे पण त्यांची ही भूमिकेची आम्ही वाट बघायची का की पुन्हा अजून काही लोकांचं बली घ्यायचं म्हणून त्याचबरोबर शासनाने जी भूमिका घेतलेली आहे की ह्या लोकांचं ज्या कंपन्या आहेत ज्या काही केमिकल कंपन्या धोकादायक कंपन्या आहेत या धोकादायक कंपन्या अंबरनाथ किंवा इतर ठिकाणी त्यांना हलवायचं चाललेलं आहे आणि त्या त्यादृष्टीनं शासनाने घेतलेली भूमिकेचं आम्ही स्वागत करतो आणि याच जागेवर ज्या केमिकल कंपन्यांचे जे मालक आहेत त्या मालकांना आम्ही म्हणत नाही की तुम्ही इथे जागा तुम्ही एमडिशन घ्यावी त्याच जागेवरती त्या मालकांनी आय टी कंपनीचे किंवा इंजिनिअरिंग कंपनीचे अशा प्रकारचे जे काही कारखाने असाव त्यांनी तिथे करावे की ज्याच्या मुले तिथे रोजगार मिळतील जर नाहीच ऐकलं तर शासनाला आम्ही आमचं समिती काय काय मग बघू करायचं नाही आणि आता किती लोक आहेत काही अंदाज काढलाय का प्रोग्रेस मध्ये जवळजवळ चारशेच्या वरती लोक आहेत त्यांना आतापर्यंत एक रुपया न्याय मिळाले नाही आता एक जण इथे आला त्यांनी सांगितलं माझ्या वडिलांचा मृत्यू झाला पण त्यांनासुद्धा एक रुपया भेटलेला नाही आज इथे तेवीस मे रोजी जो काही अहमदानमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये नऊशे एक्केचाळीस लोकांचे पंचनामे झाले आहेत आणि ती प्रक्रिया त्यांची सुरू आहे अजूनही काही डेथ बॉडे मिळत नाही तिथे काही जे ज्यांची वारलेली मंडळी आहेत ती येतात जातात बघतात रडतात अक्षरशः त्या लोकांच्या मैताची राख रांगोली झालेली आहे हे आपण बोलत असतो राख रांगोली होईल पण अक्षरशः रांगोली झालेली आहेत आणि तिथे एकाच मध्ये जवळजवळ अकरा ते बारा कंपन्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत खूप जखमी लोक झालेत काही अजूनही ॲडमिट आहेत मग अशा प्रसंगी यांचं आता सरकारचं अजून चाललेलं आहे आम्ही त्यांना वेळ देतो आहे कारण हे अजून सात आठ दिवसच सा झाले आहेत पण आम्ही तातडीने मानपाडा पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील कलेक्टर असेल एम पी सी बी असेल किंवा एमआशी असतील यांची ते भेट घेतली पण पुन पुन्हा भेटीसारखं घेतो आणि येत्या दहा पंधरा दिवसामध्ये एक वेगळी कमिटी स्थापन करण्यात येईल आणि त्यांनी तो काम चालू करावं आणि येत्या पंधरा पंधरा दिवसामध्ये याचा पाठपुरावा केला जाईल कोण काय करतो ते आम्ही बघितलं जाईल मागच्या वेळेला जो मध्ये स्फोट झाला त्यातील जे बाधित होते त्यांनाही अजून भरपाई मिळाली नाही आणि याच्यामधील ज्यांचं नुकसान झालं त्यांना सुद्धा त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज मिटिंग घेण्यात आली ज्या दिवशी हा ब्लास्ट झाला त्याच दिवशी मान्य खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी तहसीलदारांना आदेश दिला की एक सात सा, दिवसाच्या आत इथले पंचनामे पूर्ण झाले पाहिजेत आणि एक महिन्याच्या आधी सर्वांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असे आदेश त्वरित दिलेले होते आणि कामाचे जे अध्यक्ष होते त्यांना सुद्धा सांगितले तुम्ही एक मानसिकता बनवा की तुम्हाला इथून जायचं आहे कारण हा फक्त स्फोटापुरता मर्यादित विषय नाही अनेक वर्षापासून तुम्ही बघत असाल या कंपन्यामधून जे गॅसेस सोडले जातात त्याच्यामुळे अनेक लोकांना शोषणाचे विकार झालेले आहेत अनेक लोक ते दम्याने रा, मृत्यू झालेला आहे म्हणून फक्त ब्लास्ट हा दोन कंपनीचा दिसतो परंतु ज्या शोषणाच्या आधारे जे लोक मृत्यू पावलेले आहेत त्याचा आकडा फार मोठा आहे म्हणून या कंपन्या ज्या आहेत त्या त्वरित इथून गेल्या पाहिजेत इंजिनिअरिंग कंपनी तर राहिल्या पाहिजेत परंतु ज्या केमिकल कंपन्या त्या हजार डास कंपन्या आहेत त्या इथून नक्की गेल्या पाहिजेत कारण एम आय डी सीने ज्या कंपन्या बनवल्या एक बफर झोन बनवायला पाहिजे होता परंतु त्यांनी तिथे एक कॉलनी आणून स्वतः वसाहत बसवली रेसिडेन्शियल झोन बसवला त्यामुळे याचा फटका त्या रहिवासींना सुद्धा होतो म्हणून लवकरात लवकर या कंपनीतून शिफ्ट झाल्या पाहिजेत जो ब्लास्ट झाला त्याच्यानंतर जी आग लागली त्या अतिशय भीषण होते आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मृतदेह अक्षरशः कोळसा झालेला आहे म्हणून ते मृतदेह ओळखण्याच्या स्थितीत नाहीत त्याच्यामुळे त्यांचे डी एन ए झाल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांचे रक्ताचे नमुने घेतलेले आहेत आणि जे मॅच होतील त्यांना त्यांच्या त्यांच्या बॉड्यासोबत नक्कीच जे याच्यामध्ये माती झाली त्यांच्यासाठी करावं लागणार आहे आम्ही त्या दिवसापासून मी असेल सर्व कार्यकर्ते असेल आजूबाजूच्या रहिवाशी त्यांच्या मदतीसाठी राहत धावत आहेत आणि त्यांना जे काही गरज लागेल त्याच्यासाठी आम्ही सदैव उभे राहू जे बेपत्ता झालं त्यांचा डीएनए रिपोर्ट आल्यानंतर त्यांना ती मदत पोहोचवण्यात येईल रिपोर्ट डिस्कव्हरी टीव्ही न्यूज तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद